नमस्कार, आत्ता आपण आहोत कोंढवे धावडे भागातील स्वराज्य मित्र मंडळाच्या इथे. या ठिकाणी एक तिरुपती च्या पद्धतीचा एक देखावा, साऊथच्या मंदिरांसारखा देखावा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अतुल आप्पा धावडे आपल्यासोबत आहेत. काय आप्पा, काय सांगाल, मंडळाला कितवं वर्ष हे, किती वर्षापासून मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे, काय काय मंडळाच्या माध्यमातून कार्यक्रम उपक्रम राबवण्यात येतात आणि या देखाव्याची संकल्पना?
नमस्कार, मी अतुल बबनराव धावडे, माजी उपसरपंच कोंढवे धावडे. या ठिकाणी गेले 18 वर्ष आमचं स्वराज्य मित्र मंडळ चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करत असतं आणि वेगवेगळ्या प्रकारचे देखावे या ठिकाणी तयार करत असतं. आणि हे करत असताना मंडळाचे सर्व कार्यकर्ते की ज्यांच्या कष्टातून हे मंडळ उभं राहिलेले, ते नेहमीच या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नवनवीन कल्पना आणि नवनवीन अशा त्यांच्या चांगल्या पद्धतीने ही आपली संस्कृती राबवण्याचं काम आणि चांगल्या पद्धतीने जतन करण्याचं काम करत असतात. गणेश उत्सवाच्या माध्यमातून आम्ही समाजासाठी पण बरीच कामं करतो. त्या मंडळाच्या माध्यमातून रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल किंवा लहान मुलं मुलींसाठी लाठीकाठीसारखा जे शिबिरं असतील या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. गड किल्ल्यांचं संवर्धन असेल ते पण आम्ही या ठिकाणी तरुणांच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. त्यानंतर निसर्गाची वृक्षारोपण असेल किंवा सर्परक्षण करणारे देखील आमच्या मंडळामध्ये कार्यकर्ते आहेत. त्यानंतर गोरक्षण करणारे देखील या मंडळामध्ये कार्यकर्ते आहेत. तर भारतीय जी महान संस्कृती आहे हे जतन करण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी या माध्यमातून केलं पाहिजे आणि हाच त्यामुळेच आपल्याला गणेश बाप्पांचा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुम्हाला आम्हाला सर्वांना लाभेल. स्वराज्य मित्र मंडळाच्या वतीनं सर्व गणेश भक्तांना आणि भाविकांना गणेश उत्सवाच्या भरपूर अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एकूणच गडकिल्ले संवर्धन असेल, सर्परक्षण असेल, गोरक्षण असेल आणि त्याचबरोबर रक्तदान शिबिर आणि इतर कौतुकास्पद उपक्रम स्वराज्य मित्र मंडळाच्या माध्यमातून या कोंढवे धावडे भागामध्ये नेहमीच राबवण्यात येत असतात आणि अशाच प्रकारच्या प्रेरणा इतर मंडळांनी देखील घेणं तितकंच गरजेचं आहे.